सगळ्यांनी पुढे अहो काका, अहो.
हर वोटर, हर वोटर.
केंद्रीय संचार ब्युरो यांच्या मार्फत महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुकीसंदर्भात कमी टक्केवारी असलेल्या जिल्ह्यामध्ये या रथाची निर्मिती केंद्रीय संचार ब्युरोने केलेली आहे आणि जिल्हा स्वीप नोडल विभाग, जिल्हा माहिती अधिकारी विभाग यांच्या संयुक्त विद्यमानं संभाजीनगर जिल्ह्यामध्ये ही रथ यात्रा होणार आहे आणि या माध्यमातून मतदाराची जनजागृती करण्याचा कार्यक्रम पण होणार आहे. मागच्या दोन हजार एकोणीसच्या विधानसभेमध्ये पासष्ट टक्के मतदान झालेलं होतं. ही मतदानाची टक्केवारी पंच्याहत्तर ऐंशी टक्केच्या घरामध्ये जावी यासाठी जिल्हा निवडणूक विभाग प्रयत्नशील आहे. प्रत्येक मतदारापर्यंत जाऊन आम्ही मतदान करण्याचं आवाहन करतो आहोत. त्या उपक्रमामध्ये या रथाचा निश्चितपणे सिंहाचा वाटा असणार आहे. केंद्रीय संचार ब्युरोचं मी मनापासून अभिनंदन करतो, मनापासून आभार मानतो. त्यांच्या या उपक्रमाच्या माध्यमातून जिल्हा स्वीप नोडल ऑफिसर आणि त्यांच्या टीमला फार मोठा हातभार लागणार आहे आणि या माध्यमातून विधानसभेच्या निवडणुकीमध्ये निश्चितपणे भरघोस मतदान होईल असा मला विश्वास वाटतो.